हं, आता कुटुंबातील मूल्य आपलं काय, मूल्य काय काय असतात? हां, निर्णय घेण्याचा सहभाग पहिलं मूल्य. हां, कुटुंबातील आता निर्णय आपण कसा सहभाग घेऊ शकतो? हां, कुटुंबात आम्ही कसे सहभाग होतो हा प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर तुम्ही सांगता ना कुटुंबात आपण निर्णय कसं घेणार घेणार तर जी भा विचार घेणे सहभागी घेण्यास होतो. तर बघा आपण इथून तर इथपर्यंत, हां इथपर्यंत आपण परस्परांची काळजी घेतो, विचारपूस करतो, घरातील एकमेकांशी गोष्ट ठरवतास ठरवताना एकमेकांना विचारतो, परस्परांशी बोलतो, सर्वांना पटतील असा निर्णय घेतो. अशा पद्धतीने आपण सर्वजण कुटुंबातील निर्णय घेण्यास सहभागी होतो. आपण कुटुंबात निर्णय घेताना कसे सहभागी होतो तर हा इथं दिलेला आहे. मोठा म्हणजे ब्रीफ वाले प्रश्नातलं. ओके पोरांनो, सहभागी पहिला निर्णय, निर्णय घेण्यास सहभाग हे कुटुंबातील पहिलं मूल्य आहे. कळलं पोरांनो? त्याच्यात आता पुढं सार्वजनिक प्रश्न कोणत्या घटना, आता सार्वजनिक एक आता घरातलं आलं, एकमेकांना विचारायचं असतं. आता निर्णय घेण्याची सहभाग त्यास आपले काय होते, आता निर्णय घेतो, भाग घेतो. मग त्याच्यानंतर आता घरातला प्रश्न आला. आता परिसरात, आता परिसरात आपण एखाद्याबद्दल पग करायचं आहे. आपल्या परिसरात अनेक छोटे छोटे बदल व्हावेत असे आपल्याला वाटत असते. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घेत घेणे हिताचे असते. सर्वांनी मिळून हिताचे असते. परिसरातला जर आपल्याला एखादा बदल करायचा असेल तर आपण सर्वांनी मिळून घ्यायचा असतो. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय सर्वांनी मिळून घेणे हिताचे राहते. परिसर म्हणजे आपल्या आजूबाजूला. आता मग वरच्या धड्यामध्ये आपण शिकलो पर्यावरणात परिसर, आपल्या शाळेतील परिसर, आपल्या आजू घरभरातील परिसर, हा त्याच्यातलं हा दुसरा मूल्य. जर कुटुंबातील, आता कुटुंब एक प्रकारे आपलं घर असतो, आपलं शहर असतं, आपलं नगर असतं, हे देखील कुटुंब आहे विद्यार्थ्यांनो. त्याप्रमाणे आपल्याला चालावं लागेल. शिस्त, प्रामाणिकता, सहिष्णुता, हं ते मूल्य आपल्याला जोपास जोपासावं लागतील. त्या त्या मूल्यांवर आपण जर वागलो तर प्रामाणिकता आणि सहिष्णुता वाढेल आपली. मग कुटुंब वसाहतम असं म्हणतो आपण आपल्या इंडियामध्ये, त्याप्रमाणे मानलं जातं. आता बघा निर्णय आजूबाजूला सगळ्यांनी मिळून घ्यायचा असतो. सेकंड, चला आता आपल्याला प्रसंगी आता आपल्या याच्यामध्ये प्रामाणिकता अ अप्रामाणिकताचा परिणाम कसा दिसतो, प्रामाणिक ठरला तर त्याचा परिणाम व परिणामात एक एक मूल्य आहे. आपल्या हातातून वाईट साईड गोष्टी घडत असतात, कधी चुकीच्या होतात. एखादी चूक झाल्यास लक्षात आल्यास त्याविषयी आईवडिलांशी, भावंडांशी व मित्र मैत्रिणींशी मोकळेपणाने बोलणे. त्यातून आपल्याला झालेली चूक सुधारण्याची संधी मिळते आणि आपल्या प्रामाणिकता दिसून येते. त्याचबरोबर आपले काम स काय रे सकुटीचे करणेही आवश्यक असते. नात्यात परस्पर विश्वास कसोटीशी जपले जातात. कोणतेही फसवणूक न करणे सुट्ट्या सुद्धा प्रामाणिकता लक्षात येते. प्रामाणिकता आपल्या निर्भय बनवतो, म्हणजे आपल्या भीती नाही वाटत आपण काही चूक केली. या उलट अप्रामाणिकता या उलट आता म्हणजे या, या उलट याचे वेगवेगळे परिणाम दिसतील. या उलट या उलट आपल्याला आत्मविश्वास कमी होतो जर आपण अप्रामाणिकपणे वागलो तर. कुटुंबात अनेक आपल्या सार्वजनिक जीवनातही आपले प्रामाणिकपणे वागले पाहिजे. प्रामाणिक व्यक्तीबद्दल सार्वजनिक आदर वाटतो. प्रत्येकाला आदर, रिस्पेक्ट भेटायला लागतो. प्रामाणिकता ही आपली ताकद आहे. काय मग पोरांनो, आपली प्रामाणिकता आपली काय आहे? ताकद आहे. ही रिकाम्या जागेत विचारले जाऊ शकते. हं पोरांनो, प्रामाणिकता आपली ही ताकद आहे. विथ सोल्युशन मध्ये सार्वजनिक जीवनातील परिणाम प्रामाणिकपणा. आता सार्वजनिक जीवनामध्ये प्रामाणिकपणा ठेवला तर कुठ कुठल्या बदल होऊ शकतो फक्त प्रामाणिकमुळे. ती ताकद काय असते ती आपण आता जाणून घेऊ. सार्वजनिक जीवनातील प्रामाणिकता आपल्यास सार्वजनिक सेवा सुविधा आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे मिळतील. बस किंवा रेल्वे विना तिकीटचा प्रवास केला तर आपल्याला सुखसुविधा भेटणार का? प्रामाणिकपणा ठेवला नाही, मग ती कोरमडेल, चेन बिघडेल, मग दर्जा टिकणार नाही. मग आपण ओरडतो की आम्हाला सुखसुविधा, पण काही लोक शंभर पैकी पन्नास लोक बिना तिकीटची प्रवास करतात नाही, याचे करतात रेल्वेमध्ये. त्याप्रमाणे दर्जेदार आपल्याला भेटणार नाही. जर परी तर सगळ्यांनी थोडंसं पे केलं तर चांगल्या चांगल्या प्रकारे दर्जा भेटणार. त्याप्रमाणे प्रामाणिकता ठेवली तर. तर बघा, आपली वाहतूक व्यवस्था तोडण्यास चालले आणि काही दिवसांनी बंद पडेल. प्रामाणिकपणे प्रत्येकाने तिकीट काढल्यास ती समस्या निर्माण होणार नाही. तिला फंड भेटणार, ती बरोबर चालणार, चालायला लागणार. प्रामाणिकपणे सार्वजनिक जीवनातील कार्यक्षमता वाढ वाढता येईल. प्रामाणिकपणे भान आपल्या सार्वजनिक जीवनातील शिस्त व कार्यक्षमता वाढण्यास उपयुक्त ठरते. आपली शिस्त डे म्हणजे शिस्त ठेवणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्याला मग पुढे जाऊन दर्जेदार जे जीवन आपल्याला समाजात, कुटुंबात हे मूल्य जपणे गरजेचं आहे. हा मूल्य, कुटुंबातील मूल्य सगळ्यात महत्त्वाचे प्रामाणिकपणा. आता सहकार्याचा फायदा. एखाद्याला सहकार्य करायचं असेल, कुटुंबात आपण एकमेकांना सहकार्य करतो असतो. तसेच हं, संबंधित खेळ खेळताना खेळाडूंना जितके सहकार्य जास्त तितकं त्यांना खेळ चांगला होतो. अहो आता एखादं की त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, सगळ्या पुरवला, सुखसुविधा पुरवला, तो मेडल घेऊन येतो ऑलिम्पिकमध्ये. त्याला सहकार्यच केलं नाही, काही केलं नाही, तो कसं काय मेडल्स आणणार? त्याप्रमाणे प्रत्येकाला सहकार्य करणं गरजेचं असतं. खेळातील सहकार्य भावना खेळापुरती मर्यादित न ठेवता ती आपल्या सामाजिक जीवनात आपली हां, आपली पाहिजे. म्हणजे मग सामाजिक जीवनातील सर्वांना सहकार्य गरज असतेच. आपल्या इतक्या मदतीशिवाय गरज लागते. गाव किंवा शहरातील जत्रा, उरूस, मेळावे इत्यादी कार्यक्रमात एकमेकांना सहभागी यशस्वीपणे पार पाडतात. ते एकमेकाच्या सहाय्यानेच पार पाडतात ना. आधी जत्रा असेल तर एकमेकांना सहाय्य करून करतात. नंतर उरूस, मेळावे सगळे मिळून करतात. मग ते एकमेकाला सहकार्य करतात. हे देखील कुटुंबातील सहकार्याचा एक मूल्य आहे आणि त्याचा फायदा आहे. लवकर होतं काम. सगळ्यांमुळे शेती केली तर लवकर होते. एकट्याने केली तर ती भागत नाही. ते सहकार्याची मूल्य तिथं जपलं पाहिजे. तिथं इथं पण आपल्या घरात जपलं पाहिजे. पुढं आता बघा, आता त्यांनी एकमेकाशी चर्चा करणं हा एक सगळ्यात मोठं सोल्युशन व चांगल्या प्रकारे मूल्य अं, कुटुंबीय मूल्य म्हटलं जातं. एकमेकाशी चर्चा करणे. आता सहिष्णुत वृत्ती. आता सहिष्णु म्हणजे सहन करणे, करण्याची वृत्ती समजून घेण्याचं. मीच खरे असं म्हणायचं नाही. आपण सर्वांमध्ये काही गुण दोष असतात. पालकांच्या मित्रमैत्रिणींना मदतीने आपल्यातील दोष दूर करता येतात. एकमेकांचा विचार प्रत्येक वेळी एकमेकांना पटतील असे नाही. आपल्या मैत्रिणीच्या कधी कधी मत मतभेद होतात होतात प्रत्येकात मतभेद होतात. अशा वेळी आप आपले म्हणणे खरेच आहे असं न मानता इतरांचे म्हणणे समजून घेतले पाहिजे. हं, आपली दुसरी दुसऱ्याशीही ऐकले पाहिजे. यातून सहिष्णुता भावना निर्माण होते. आता तुम्हाला विचारलं सहिष्णुतेची भावना म्हणजे निर्माण कशी होते, तर तुम्हाला इथून तर इथपर्यंत आपल्या आपल्या मैत्रिणीशी कधी कधी मतभेद होतात. अशा वेळी आपले म्हणणे खरं ऐकले पाहिजे. हं, तर इथपर्यंत आणि भावना निर्माण होते एवढं तिथं उत्तर येणार. हां मुलांना, मी तुम्हाला विथ सोल्युशन देतोय, तर मग लक्षात ठेवा. हां, त्याप्रमाणे एकमेकांशी होतं निर्माण होते. तिथीच जोपासना करता येते. आपल्याला वेगवेगळ्या मतांचा आदर करणे म्हणजेच सहिष्णुता होय. सहिष्णुता म्हणजे काय ते देखील इथं म्हटले, एकमेकांची जोपासना करणे. आता आपल्या देशात सहिष्णुतेची वृत्तीचे विशेष महत्त्व आहे. विशेष कुठली वृत्ती? सहिष्णुती. रिकामी जागेत येणार आहे. कुठली वृत्ती जपली जाते? सहिष्णुता. ओके. धर्म, ग्रंथ, परंपरा, रीतिरिवाज पाळणारे प्रत्येक लोक येथे राहतात. यामध्ये सर्वांनी सहिष्णुता बाळगण्याची आवश्यकता असते. विविधतेने जतन सहिष्णुतेमुळे होते. विविधता आपले सार्वजनिक जीवन समृद्ध करते. सहिष्णुता ही सामाजिक सल्लागारांची पहिली पहिली पायरी आहे. परंतु आपल्याकडे आता मुलांना लगेच राग येतो. तो हे मूल्य सहिष्णुता जपणं अत्यंत वृत्ती चांगली आहे. हां, लगेच राग येतो, ते सांभाळलं गेलं पाहिजे. आता ही एक मूल्य आलं सहिष्णुता वृत्ती. आता स्त्री पुरुष समानता.
माणूस म्हणून मुलगा मुलगी किंवा स्त्री पुरुष समान असतात, त्यांचा दर्जा समान असतो. मुलगा आणि मुलगी याचा मतभेद न करता दोघांच्या दोघांनाही समान मानणे म्हणजेच स्त्री पुरुष समानता होय. स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? मुलगा मुलगी यांचा मतभेद न करता मतभेद न करता दोघांची समान मानणे म्हणजे स्त्री पुरुष समानता. मुलगी पण समान आहे, मुलगा जेवढा मुलगा देतो तेवढी सुद्धा मुलगी देते. काय मुलगा आणि मुलगी याच्यात समान मतभेद करायचा नाही आहे ना. प्रश्न देखील विचारला जाईल मुलांना तुम्हाला. हा, समान स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? तर मुलगा आणि मुलगी अशा भेदभाव न करता दोघांनाही समान मानणे म्हणजेच स्त्री पुरुष समानता होय. मुलांनी व मुलींनी एकमेकांना आदर केला पाहिजे. आपल्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात आपण सगळे एकमेकांना हा सारखेच मानतो, भाव मानतो. समाजाची भावना पुढे आपण नागरिकत्व म्हणून कायम ठेवण्यात पाहिजे. जर सिटीजन कार्य आपलं ते पूर्ण केलं पाहिजे. आता बघा, आपल्याला स्त्री पुरुषांना कुठल्या गरजा असतात, ती प्रत्येकाला समान असते. काही स्त्रीला वेगळी, काही पुरुषाला वेगळी, म्हणजे ते मेन काय असतं म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या स्त्री आणि पुरुषाला समान गरजा असतात. विचार, स्त्री पुरुषासाठी समान गरजा नाही की वेगवेगळ्या, समान इक्वल म्हणजे त्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण एक एक दोन तीन चार आणि पाच पाच या गरजा असतात त्या स्त्री पुरुषाला इक्वल असतात, समान असतात. विचारलं गेले स्त्री पुरुषाला कुठल्या समान गरजा असतात तर तुम्ही उत्तर दिले द्यायलाच हवं. अन्न, वस्त्र, निवारा व आरोग्य आणि शिक्षण या स्त्री पुरुषाच्या समान गरजा असतात. समजलं मुलांनो? हा, आणि बघा रिकाम्या जागेत विचारलं जाईल स्त्री पुरुषाचे प्रगतीचे प्रगती होते. काय होते पोरांनो? समान समानतेमुळे प्रगती लवकर होते. आता बघा प्रश्नोत्तर अभ्यासणार आहोत आपण. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रामाणिकता ही पहिली टिंबटिंब असते. काय असते? ताकद. हम्म रिकाम्या जागेत. सामाजिक जीवनात सर्वांना टिंबटिंब गरज असते. काय असते पोरांनो? काय गरज असते?
सामाजिक
सहिष्णुताची सर्वांना प्रामाणिकतेची गरज असते.
गरज.
सामाजिक जीवनात सर्वांना प्रामाणिकतेची गरज असते.
हा, प्रामाणिकता ही आपली पहिली काय असते?
ताकद.
ताकद असते. इथं ताकद लिहायचं आणि इथं प्रामाणिक.
प्रामाणिक.
आपल्या देशात सहिष्णू वृत्तीचा विशेष महत्व आहे. सहिष्णू हे मूल्य म्हणजे सहन करणे. समजून समानतेची भावना वाढीस लागल्यामुळे सर्वांना टिंबटिंब करता येते. काय करता येते? प्रगती, डेव्हलपमेंट, प्रगती करता येते. आत्ताच चालू शकलो आपण. हा, प्रश्नाची एका वाक्यात उत्तर लिहा. परिसरातील बदलाविषयीचे निर्णय कोणी घ्यावयाचे असतात? परिसराने सगळ्यां मिळून घ्यायचे असतात. तिथे तुम्हाला टिक करून लाल करून दाखवलं होतं. परत मागं पॉज करून जा, तुम्हाला दिसेल. सहिष्णुता म्हणजे काय? बघा, पॉज करून जा मागं, तुम्हाला स्त्री पुरुष समानता म्हणजे काय? जे स्त्री पुरुष मतभेद करत नाही त्यांना स्त्री पुरुष समानता असे म्हणतात. पुढं स्त्री पुरुष समान समान गरजा कुठल्या? मी अंडरलाईन चालूच करून दिलं तुम्हाला. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या आपल्या समान गरजा आहेत पाच. हं पुढं कुटुंबातील निर्णय घेण्याची आपण कसे सहभागी होतो? पहिल्याच आता स्टार्टिंग मध्ये मी तुम्हाला हे पूर्ण असं टिक करून दिलं होतं. सहिष्णुतेची भावना कशी निर्माण होते त्याप्रमाणे करता येते. हा पोरांनो, माझा हा आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा. हा, thank you.